त्यांचं मी तुम्हाला सांगू, एक तर दादांची माझी ओळख झाली ना ती 86मध्ये. तेव्हा मी कॉलेजमध्ये होते.
हो.
मी म्हटलं ना की मी त्याचं कॉलेज करून करून लिहित होते. तर त्यावेळेला असं एका मॅगझिनसाठी का कुठेतरी मला असाइनमेंट मिळाली होती आणि मी त्यांना भेटले होते त्यावेळेला. ते एकदम दादांचं पहिल्याच ह्याच्यामध्ये ना असा दिलखुलासपणा आणि बोलणं, आणि ते अत्यंत डाऊन टू अर्थ होते.
हं.
म्हणजे एवढं मोठं म्हणजे आपण त्यांच्या आजच्या भाषेत बोलायचं तर स्टार होते ते, सुपरस्टार असं मी म्हणेन, सुपरस्टार होते.
हं. हं. सुपरस्टार.
पण अजिबात हे नाही गर्व. मग नंतर मी कधीतरी एखाद वेळेला आणखीन 1-2 वेळा इंटरव्ह्यू केला, तर माझी ना अशी पटकन कोणाशी मैत्री किंवा असं होत नाही.
हं, हं.
तर आणि तेव्हा तर मी आणि शाय होते, त्याच्यामुळे तर नाही. तर मग मला ना त्यांनी एकदा दोनदा जरा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला एकदा म्हणाले निघताना, तुम्हाला मी 1 रुपया देऊ का? तर मी म्हटलं कशासाठी दादा? नाही नाही, कधी फोन बिन करा, <laughs> कधी फोन बिन करा, मला दुसरे पत्रकार फोन करत असतात, तुम्ही काय मला कधीच फोन बिन करत नाही. बरं ही ना मी तुम्हाला सांगू, हे प्रत्येक माणसाकडनं आपण काहीतरी शिकावं असं मला वाटतं.
हं, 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 हं.
आणि जसं मी मगाशी सांगितलं की शशी कपूर यांच्याकडनं मी पंक्च्युअलिटी शिकले, तसं मी दादांकडनं हे शिकले, दादा आणि सुलोचनाबाई, की प्रत्येकाला आहो जाऊ करायचं.
पंक्च्युअलिटी शिकला. हो.
आपल्याकडे ना खूप घाण सवय आहे, प्रत्येकाला ना म्हणजे अरे तुरे करायची सवय.
हं.
मी कितीतरी ना तरुण पत्रकार बघते, या पॉडकास्ट करतात किंवा कुठल्या चॅनलमध्ये आहे ना, तर माधुरीला वगैरे सुद्धा तू वगैरे करत असतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर कसं ना, मी आता माधुरीला किंवा जुहीला अरे तुरे करायची, पण ते आमच्या जनरेशनचे आहेत, आमच्या वयाचे आहेत, समेत ते चालायचं.
वयाच्या. हं. बरोबर.
पण एरवीच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आहे ना, ते तुम्ही आहे किंवा उद्या समजा माझ्या एखाद्या फंक्शनला माधुरी आली तर तिथे मला तिला अहो माधुरी दीक्षितच म्हणायला पाहिजे ना.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तिथे तुम्ही अरे माधुरी आणि मग तो असा जवळीकपणा जे दाखवतात लोक की अरे आहे असं नाही ना, हे तुम्ही पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बसले आहात.
हं. बरोबर. हं.
तसं तर ती दादा, मी तुम्हाला सांगू, दादा मला आहो जाऊ करायचे आणि हे तर ते त्यांच्याकडनं मी शिकले की आहो जाऊ. आणि मला त्यावेळेला ना असं एक माझ्या मनामध्ये असा एक गैरसमज होता की म्हणजे अजूनही मी बघते, तुम्हाला पण तो अनुभव आला असेल की बरेचसे कलाकार आहेत ना, ते रोजचं वर्तमानपत्र सुद्धा वाचत नाहीत आणि त्यांना काही माहिती नसतं त्यांच्या त्या पिक्चरच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याकडे तर फार मराठीमध्ये आहे आणि हिंदीमध्ये आधी होतं, ते नंतर आता कमी झालं 90s 80s नंतर वगैरे, की पत्ते खेळायला बसतात सेटवरती साईडला, म्हणजे शूट करायचं, पत्ते खेळायला बसायचं, नाही तर ते गॉसिप करायचं, हा सगळं असतं.
हं. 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 हं.
तर ते वर्तमानपत्र वगैरे वाचत नाही. तर मला असं एक दादांच्या बाबतीमध्ये होतं की दादांना असं हे काही माहिती नसेल.
हं.
आणि आपण काय होतं ना, शिक्षणाने तोलतो सगळ्यांना.
बरोबर.
की शिक्षण आहे म्हणजे मग ह्याला सगळं माहिती असेल वगैरे असं काही ना. तर तो तसं माझ्या त्या काळामध्ये पण आता मी एक तर 18 वर्षाची असताना ह्या फील्डमध्ये आले आणि तर त्याच्यामुळे एवढी अक्कल पण नव्हती खरं म्हणजे असा विचार काही करायची. तर मला असं वाटायचं की अरे दादांना काही माहिती नसेल, म्हणजे काय घडतंय समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये, पण दादांना सगळं माहिती असायचं आणि इतकं त्यांचं वाचन होतं. आणि मी तुम्हाला सांगू, हे फार कमी लोकांना माहिती आहे, दादा अध्यात्मावरती फार सुंदर बोलायचे. लाईफ फिलॉसॉफीबद्दल आणि अध्यात्माबद्दल इतके सुंदर बोलायचे ना की ऐकणाऱ्याला वाटावं की हाच माणूस आहे का जो डबल मिनिंगचे पिक्चर बनवतो. खूपच आहे. आणि अत्यंत म्हणजे जे मी तुम्हाला सांगू की त्यांचे पिक्चर डबल मिनिंगचे असायचे, तर त्यांचं काय डायलॉग्स असायचे. प्रत्यक्ष आयुष्यामध्ये मी आता माझे 86 पासून ते 98ला दादा गेले, इतके वर्षांचा त्यांचा माझा परिचय होता ना, कधीही ते बाबा चला की एखादा समोरचा व्यक्ती एखादी हसत असेल आपल्या जोक्सवरती किंवा बोलण्यावरती किंवा थोडंसं फ्रीनेसनी वागत असेल, तर पुरुष बरेचसे फायदा घेतात या गोष्टीचा आणि काहीतरी असं बोलतात याच्यामध्ये वगैरे. तर ते मला कधीही दादांमध्ये सापडलं नाही, कधीच नाही. म्हणजे एक दोनदा त्यांचे एक मित्र होते अगदी त्या भोईवाड्यापासूनचे, तर ते आले होते आणि त्यांनी काहीतरी असा काहीतरी डबल मिनिंगमधला जोक केला होता, तर आणि ए ए असं असं केलं होतं. हा हे फार होतं. आणि मग त्यांचा किस्सा सांगायचा असेल ना, तर मी बघा 11 महिने त्यांच्याकडे मी रोज जात होते पुस्तकासाठी आणि रोज त्यांचं बोलणं सगळं रेकॉर्ड करते. माझ्याकडे दादांचे 80 कॅसेट्स आहेत रेकॉर्डेड. तर एक मी तुम्हाला किस्साच तुम्हाला हवा असेल, तो काही सगळ्यांना म्हणजे पुस्तकामध्ये काही नाही आहे हे, की मी त्यांचा एक दिवशी मी गेले त्यांच्याकडे, माझं टायमिंग असायचं तेव्हा मी चॅनलमध्ये होते, तर मरोलला माझं ऑफिस असायचं. तर मी सकाळी माझी शूटिंगची शिफ्ट किंवा एडिटिंगची शिफ्ट आहे ना, ती सकाळी 8ची घ्यायची आणि मग 2:30-3 वाजता तिकडनं मोकळे झाले की तिकडनं दादरला बालमोहनच्या गल्लीमध्ये दादा राहत असेल, तिकडे यायचे 4 वाजता. तर मी इतकी पंक्च्युअल ना, तर जसं मी बेल वाजवली ना की नंतर दादांना पण असं झालं होतं की ही बरोबर बाई 4 वाजता येते मुलगी. तर दादांचा आतनं बेल वाजली ना की दादांचा आतून आवाज यायचा, ए 4 वाजले, 4 वाजले, बाई आली, बाई आली. <laughs> आणि मग मी ना 9, 9:30 पर्यंत, 10 पर्यंत त्यांच्याकडे थांबायचे, कधी 10 पर्यंत, का बोलण्यामध्ये एकदा लिंक लागली तर तोडायला नको ना, म्हणून मी हे करायचे, रेकॉर्ड आम्ही करत बसायचो. तर एक दिवशी मी निघाले तर मी त्यांना म्हटलं की दादा मी उद्या येणार नाही आहे का. का बरं, काय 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 काच कारण काय? तर मी म्हटलं नाही नाही, आमच्याकडे ना सत्यनारायणची पूजा आहे तर अच्छा हां, बरं. ते वाट बघत होते की मी म्हणेन की तुम्ही या वगैरे.
हं.
तर मी म्हटलं की पण ना मी सेलिब्रिटीजना बोलवत नाही आमच्या फंक्शन्समध्ये घरच्या. कारण काय होतं, मी बऱ्याचदा दुसरीकडे बघितलेलं आहे की जेव्हा सेलिब्रिटीजना बोलवतात ना, तेव्हा ते ज्यांचं फंक्शन असतं ना, ते त्याच लोकांच्या पाठी असतात.
हां.
आणि बिचारे बाकीचे आलेले असतात ना, कोणी नातेवाईक का ओळखीचे पाळखीचे, ते बिचारे तिकडेच राहतात.
हं. राहतात. हां.
तर मी कधी म्हणजे कधीच बोलवत नाही. पूर्वी पण नाही, आताही कधी बोलवत नाही. तर मी त्यांना म्हटलं की नाही, मी ना सेलिब्रिटीजना बोलवत नाही, त्याच्यामुळे मी काय तुम्हाला बोलवणार नाही असं मी त्यांना सांगितलं.
हं. हं. <laughs> तोंडावर सांगितलं.
तोंडावर सांगितलं. बरं, बरं, ठीक आहे, ठीक आहे. असं केलं. मग परवा येणार का तुम्ही? म्हटलं हां, मी परवा येईन. तर मी घरी आले तर असंच काय जेवताना बोलणी चालली होती, तर मी म्हटलं की मला असं हे म्हटलं उद्या मी दादांकडे जाणार नाही, मी सांगितलं. तर मी त्यांना सांगितलं की मी सेलिब्रिटीजना बोलवलं. माझे वडील इतके चिडले, ते म्हणत मूर्ख आहेस तू, तू असं त्यांना तोंडावर सांगितलं की मी सेलिब्रिटींना बोलवत नाही म्हणून तुम्हाला पण बोलवणार नाही, तुला शरम वाटते का एवढ्या मोठ्या माणसाला असं म्हणते.
हं. <laughs>
तर मी म्हटलं की नाही, म्हटलं असं नाही, पण त्यांना म्हटलं ते काय बोलले नाही, तू आधी त्यांना फोन कर आणि मी बोलतो त्यांच्याशी आणि त्यांना निमंत्रण देतो. तर मी फोन लावला वगैरे, तर माझ्या वडिलांनी त्यांना सांगितलं की अहो नाही, तिच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही या उद्या आमच्याकडे.
<laughs> हं.
आणि माझ्या वडिलांचं ना म्हणजे आमच्याकडे तुम्हाला सांगू सत्यनारायण म्हणजे 150-200 माणसं असायची. का माझ्या वडिलांना माणसांची खूप हौस होती म्हणून सगळ्यांना बोलवायचं.
ओह! हं.
आणि तर या वगैरे म्हणाले. तर बरं ठीक आहे, मग कधी आणि सत्यनारायण म्हणजे संध्याकाळी आम्ही तीर्थप्रसादाला बोलवायचो, तर ठीक आहे म्हणून.
बरोबर.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मला फोन केला एक दुपारी म्हणजे एक वाजता वगैरे, कारण दादांचं ना शेड्यूल असं असायचं की ते रात्रभर लिहित बसायचे किंवा काहीतरी पिक्चर वगैरे बघत बसायचे आणि सकाळी पहाटे झोपायचे 3-4 वाजता, आणि मग दुपारी 12-12:30 ते उठायचे.
हं. ओह! हं, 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 हं.
म्हणून मी संध्याकाळी <clears throat> जात असे. तर मला 1-1 वाजता वगैरे फोन केला, बरं मग आम्ही किती वाजता यायचं आहे?
हं.
तर मी म्हटलं असं करा दादा, तुम्ही आमच्याकडे ना 5 ते साधारणतः 9-8 पर्यंत आहे टायमिंग दिलेल्या लोकांना. तर म्हटलं तुम्ही असं करा एक 7:30 वाजता या, म्हणजे बरीचशी गर्दी हे. आणि रविवार, आम्ही रविवारी आमच्याकडे पूजा असायची किंवा ऑफिस बंद असायचं वडिलांचं म्हणून.
कमी झालेली असेल.
तर तुम्ही एक 7:30 वाजता वगैरे या. बरं ठीक आहे. म्हणून मग 7:30 वाजता बरोबर आले ते आणि त्यांचे ते 4 जे घरामध्ये त्यांच्यावर राहायचे काम हे, मग त्यांचा खानसामा होता, मॅनेजर आणि दोघं जण. तर ते आले वगैरे. आणि तुम्हाला सांगू आमच्याकडे ते आल्या तर मी ना आमच्याकडे काय व्हायचं, की आम्ही दुपारी सकाळी पूजा झाली ना, तर दुपारी जेवायचो 2:30-3 वाजता.
हं.
आणि मग नंतर जे तीर्थप्रसाद आहे आम्ही आमच्याकडे संध्याकाळी जेवण नसायचं. कारण एक तर उशिरा जेवण झालेलं आहे.
हं.
तर जेवण नसायचं, मग सकाळी कोणाला भूक लागली तर ते सकाळचं काय असेल ते खायचं. तर असं काही हे नाही, तर मी तरीसुद्धा ह्यांच्यासाठी पॅटीस वगैरे मागवून ठेवली होती, की कोणा तर दादांना ना दूध पचत नसे.
हं.
तर मग म्हणाले, की मला चहा द्या. मग बाकीच्यांना दूध आणि मग ते काय बाकीचं आणलं होतं खायला, ते खाल्लं. आणि दादा आल्यानंतर जी काही लोकं त्यावेळेला आली होती, ती थांबली.
हं.
त्याच्यानंतर नंतर जी आली होती ना, ती पुन्हा थांबली. आणि बरं मला म्हणताना का ते म्हणाले, की मी येईन ना, तर मी अर्धा तास थांबेन. मग ठीक आहे. हॅलो. आणि 7:30 वाजता आले होते आणि ते गप्पांना त्यांनी काय सुरुवात केली. दादा भयंकर गप्पिष्ट होते बोलण्यामध्ये, एकदम एक्सपर्ट. तर ते ते 12 वाजले आणि रात्रीचे.
रात्रीचे? <chuckles>
आणि तोपर्यंत सांगू तुम्हाला आमचं घर पूर्ण माणसांनी भरलं होतं. मग आणि सगळे काही बसले होते ते बसून होते. मग नंतर आले ते उभे, ते उभे आतमध्ये किचनमधनं जाऊन तिकडनं पण त्यांचं बोलणं ऐकत होते.
झोपले. हो.
आणि 12 वाजता आणि नंतर अरे म्हणजे त्यांच्या माणसाने सांगितलं मॅनेजरने ते जितूभाई, की दादा 12 वाजले. अरे 12 वाजले का? बरं बरं आम्ही जातो वगैरे असं तसं. दुसऱ्या दिवशी मी गेले पुस्तकाच्या कामासाठी, तर मी गेले तर ते तिपण्णा त्यांचा जो खानसामा, त्यांनी दरवाजा उघडला तर तो माझ्याकडे बघून मंद हसतोय. त्याच्यानंतर मी जाऊन बसले, तर नंतर तो पाणी घेऊन घेऊन वगैरे आला. नंतर दादा आले, तर दादा आणि तो एकमेकांकडे बघून हसतोय. मग ते जितूभाई आले तेवढ्यात आतून कुठनं तरी, तर ते एकमेकांकडे बघून हसते. तर मला असं वाटलं काय माझ्या चेहऱ्याला काहीतरी लागलंय किंवा काय वगैरे. तर मी आपला टिश्यू पेपर काढून जरा चेहरा-बिरा ठीक केलं, तरी आपल्या ह्यांचं हसणं काय हे नाहीये. तर मी म्हटलं की दादा काय झालं, काय म्हटलं मला काय असं विचित्र दिसते का मी, किंवा काय लागलंय का माझ्या चेहऱ्यावर वगैरे. अरे नाही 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 काय नाही, असंच असं असं असंच. तर ते तो हा पण म्हणतो मला जितूभाई, नाही नाही काय नाही ताई, काय नाही काय नाही. तर मग दादा म्हणतात अरे सांगू सांगू का मी, सांगू का?
हं.
तर मी म्हटलं काय काय झालं, म्हटलं दादा सांगा ना, काय सस्पेन्स तुम्ही करता. तर म्हणे अहो काल तुम्ही यांना उपाशी ठेवलं. तर मी म्हटलं की काय झालं?
हो, हो.
तर म्हणे तुम्ही 7:30 वाजता बोलवलं होतं, तर जितू म्हणाला की ताईने आपल्याला 7:30 वाजता बोलवलं म्हणजे जेवायलाच बोलवलं असेल. तर घरी कोणी जेवण बनवलं नव्हतं आणि तुम्ही आम्हाला पॅटीस आणि चहा काय मसाला दुधावरती आटपलं आणि 12:30 वाजता आले आणि खिचडी करून खाल्ली.
<laughs>
आणि तुम्हाला मी सांगते की दादांना ना काय माहिती नाही, डे 1 पासून त्यांची माझी परिचय झाला तेव्हापासून त्यांना असा डाऊट होता, की मला जेवण बनवता येत नाही.
<laughs> येत नाही. हां, हां.
त्यामुळे ना ते कधीही मधनं-मधनं मला विचारायचे, "अरे तू काय तुम्हाला जेवण बनवता येतं की नाही काय?" तर मी म्हणायची, की "हो दादा येतं." मी खाण्याबद्दल विचारलं नाहीये, जेवण खाता येतं का?
हं.
बनवता येतं का विचारलंय. आणि त्यांचं ते फार्म हाऊस जे आहे खोपोलीला, तर तिकडनं कधी वांगी वगैरे काय आणली नाही, तर त्यांना ब्राह्मण पद्धतीची भरली वांगी आवडायची खूप.
हं, हं. हां, हां, हां.
ते एकदा कधी मीच त्यांच्याकडनं आमच्याकडनं घेऊन गेले होते. तर त्यांना ते, "अरे मग ते तुमच्या आईला सांगाल का भरली वांगी बनवायला?" तर मग ते अशी वांगी आणि मग हे करायचे.
हं.
तर एकदा मला म्हणाले, की "तुम्ही बनवा का, बघू मला बघायचंय तुम्हाला." तर मी म्हटलं, "दादा तुम्ही मला नेहमी काय विचारता, की तुम्हाला जेवण बनवता येतं का? अरे तुम्ही दिवसभर भटकत असता इकडे-तिकडे मुलाखती घेत, तुम्हाला कधी जेवण बनवता येणार?"
<laughs>
तर मी म्हटलं, "नाही." मग माझ्या आईला मी म्हटलं, "अहो माझ्या आईला माहिती आहे मी तिच्याकडनं शिकले थोडं-थोडं." मग लावा, लावा फोन लावा आईला. तर मग आईला फोन लावला, "अहो तुमच्या मुलीला काय जेवण बनवता येतं का?" तर माझी आई बिचारी साधी, ती म्हणायची, "हो येतं." "अरे तुम्ही आईच आहे, तुम्ही नाही कशाला म्हणताय?"
<laughs>
ते झालं. तर एकदा मला म्हणाले, की "ती भरली वांगी नाही, तुम्ही बनवून आणा, बघूया तुम्हाला खरंच जेवण बनवता येतं का?"
हं, हं, हं.
तर मी खरोखर मीच बनवून ती नेली. मी नेली तर ते डब्बे त्यांचेच डब्बे कारण ते जास्त होते, तर मी त्यांच्याचकडनं डब्बा नेला होता. तर तुम्ही डब्बा हे केला, तर तो असा उघडला आणि तो <clears throat> तिपण्णा होता.
हं.
तर तिपण्णाला विचारतो, "अरे आज आस्वाद उघड असतं का?"
<laughs>
<laughs> तर मी म्हटलं, "म्हणजे काय दादा?" "नाही, नाही, मी आपलं
<laughs>
विचारलं की आज
ह्युमर बघा त्यांचा. <chuckles>
आस्वाद उघडं असतं का? म्हणजे कदाचित तुम्ही तिकडनं जाऊन."
<laughs>
इतके दादा हजरजबाबी आणि इतके हसवायचे ना दादा. म्हणजे मी तुम्हाला सांगू, अशी माणसं आपल्या आयुष्यात पाहिजे, की जी कधी आपण टेन्शनमध्ये ना त्यांना सांगायची गरज नसते, की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे किंवा काय झालेलं आहे.
हं.
परंतु अशा माणसांशी तुम्ही एक 5-10 मिनिटं बोललात ना, तरीसुद्धा तुम्ही रिलॅक्स होता. मी असं किती वेळा तरी आहे की मी इंटरव्ह्यू नाही करायचा आहे दादांचा किंवा काही, पण मला कधी काही टेन्शन आलं लाईफमध्ये किंवा काय झालं ना, तर मी दादांना फोन करायचे, की "दादा तुम्ही आहात का?" तर म्हणे, "आहे ना." मग मी येतो. "अरे या ना, तुम्हाला कोण नाही म्हणतंय." आणि मी गेले, मग एक 10 मिनिटं जरी त्यांच्याशी बोलले ना, तरी जे काही सगळं आपल्या डोक्यामध्ये साचलेलं असतं ना, ते असं निचरं व्हायचं.
हं.
तर म्हणजे ही मी तुम्हाला सांगू, आणि दादा हे माझ्यासाठी खूप मोठं म्हणजे दादांचा रोल आहे माझ्या आयुष्यामध्ये. एक तर माझं पहिलं पुस्तक एकटा जीव आणि ते इतकं सुपर डुपर हिट झालं, म्हणजे आता जवळ-जवळ त्याच्या 14-15व्या एडिशन्स म्हणजे आलेले आहेत.
हं, हं. हं.
आणि पहिली एडिशन आली माझी तेव्हा 12 मार्च 99ला आली. त्याच्यानंतर दुसरी एडिशन 4 एप्रिल 99ला आली, म्हणजे 1 महिन्याच्याही आधी.
त्याची कॉन्ट्रोव्हर्सी झाली वगैरे सगळं ठीक आहे. पण ना कॉन्ट्रोव्हर्सी होऊन पुस्तक नाही चालत. म्हणजे काही जे असतात ना आपले हितचिंतक असतात हां.
हं. चिंतक.
तर ते असं अरे मग ते कॉन्ट्रोव्हर्सी झाली म्हणून हे पुस्तक चाललं असं असं नसतं.
हं.
एवढी वर्ष नसतं चाललं ना. आणि दादा नसताना चाललं. फक्त मला त्या गोष्टीचं वाईट वाटतं की दादा हयात हवे होते, कारण त्यांना इतकी अशी सगळी हौस होती ना, त्यांनी असं सगळं प्लॅनिंग केलं होतं की मग आपण ना असा समारंभ करायचा त्याचा, आणि ते बॅक पेजला ना बाळासाहेबांकडून, बाळासाहेब ठाकरे त्यांच्याकडनं मी कार्टून काढून घेणार आहे माझं वगैरे.
हं.
पण ते अगदी अचानक त्यांचं निधन झालं.
हं, हं, हं.